मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. तुम्ही तुमच्या जीवनात पाहत असणारी स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी प्रचंड कष्टाची गरज असल्याचं प्रतिपादन माण खटावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेडगे यांनी म्हसवड येथे केलं आहे. म्हसवड येथील क्रांतीवीर शैक्षणिक संकुलामध्ये निर्भया पथकाच्या माध्यमातून विद्यार्थी मार्गदर्शन उपक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्यासह संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विठ्ठल लवटे उपस्थित होते. यावेळी बोलताना अश्विनी शेडगे पुढे बोलताना म्हणाल्या, विद्यार्थी मित्रांनो, तुमची पिढी खूप नशीबवान आहे. तुमच्या आई वडिलांनी तुमच्यासाठी खूप काही देऊ केलेलं आहे. वेळेचा आणि उपलब्ध साधन सुविधांचा लाभ घ्या. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, आपण चांगले आणि उच्चस्थानी असले पाहिजे. जबाबदारीची जाणीव ठेवा, जिद्द आणि चिकाटी ठेवा, नेहमी सकारात्मक राहा, प्रगतीची दृष्टी आणि शोधक वृत्ती जोपासा, अडचण आणि परिस्थितीवर मात करून यशाला गवसणी घाला. आई वडील आणि गुरुजनांची जाण ठेवा, चांगले वाईट याचा निवाडा करा. ज्युनियर कॉलेजचा वयोगट आणि जीवनातील महत्त्वाचा टप्पा आहे. क्रोध आणि तात्पुरता मोह बाजूला ठेवा. टीव्ही, मोबाईल शक्यतो टाळा किंवा त्याचा जुजबी वापर करा. अवांतर वाचनासह वैज्ञानिक गुण जोपासण्याचे आवाहन अश्विनी शेंडगे यांनी केले. नावाप्रमाणेच क्रांतीवीर शैक्षणिक संकुल हे क्रांतिकारी शैक्षणिक संकुल असून या ठिकाणी उपक्रमशीलतेचा वसा विश्वंभर बाबर आणि सुलोचना बाबर यांनी जपल्याचं स्पष्ट होत असल्याने अश्विनी शेंडगे यांनी बाबर दाम्पत्याच्या कार्याचा गौरव केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.